नमस्कार फ्रेंड्स, सुवर्णाच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे प्रसादासाठी शिरा. हे बघा, एक बाऊल रवा घेतलेला आहे, हा मोठा मोठाच आहे. हे आहे साखर आणि विलायची घेतलेला आहे आपण. हे चार विलायची आपण बारीक करून घेऊया. आणि हे घेतलेला आहे दोन चमचे तूप. चला तर मग आपण आता आपण हे हा रवा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, पॅन ठेवला आहे आपण गरम करायला गॅसवरती. आपण हा रवा टाकून घेऊ. रवा हे का थोडासा गरम झालेला आहे. आता आपण याच्यात टाकूया तूप. जेवढं तूप टाकेल तेवढा छान लागतो शिरा. चला आपण सर्वच तूप टाकून घेऊया. रवा छान भाजून घ्यायचा आपण, एकदम तुपाचा वास दरवळेपर्यंत घरात. चला मग आता रवा आपला भाजून झालेला आहे. किती छान तुपाचा सुगंध दरवळतोय घरात. पूजा असले की आपलं शिरा किंवा पुरणपोळीचं नैवेद्य गोड काही पण करू शकतो, पण लवकर होणारा पदार्थ म्हणजे प्रसादासाठी शिरा. आता चला भाजलेला आहे, आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया रवा. आता रवा काढलेला आहे आपण प्लेटमध्ये. आता याच पॅनमध्ये आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊया. हे पहा, आता हे पाणी गरम झाल्यानंतर आधी आपण रवा टाकून रवा थोडासा वाफू द्यायचा, मग नंतर साखर टाकूया. हे पहा, आता पॅनमधलं पाणी गरम झालेलं आहे. त्याच्यात थोडीशी हळद टाकून घेऊया आपण, कलर छान येतो. हे पहा, हळद टाका किंवा कलर टाकलं तरी चालेल. हे पहा, आता गरम झालेलं आहे आपलं पाणी. आधी आपण याच्यात रवा टाकून घेऊया. कोण कोण आधी साखर टाकतं गरम पाण्यामध्ये किंवा पाक करून नंतर रवा टाकतो, पण आपण ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान होतो शिरा. आता हे सर्व रवा टाकून घेऊया आपण याच्यात. आता थोडं हे पहा, आता थोडंसं पाच मिनिट शिजून देऊया आपण. पूर्ण रवा फुगला ना मग नंतर साखर टाकूया. हे पहा, आता पाणी पूर्ण आटलेलं आहे रव्याला. आता इथं टाकूया आपण साखर. हे पहा, साखर रव्यापेक्षा थोडीशी कमीच घेतलेला आहे. एक बाउल रवा घेतला होता आणि बाउलला थोडंसं कमी साखर घेतलेलं होतं.
हे बघा, आपला शिरा तयार झालेला आहे. आता आता आपण याच्यावरती विलायती विलायची टाकून घेऊया. असे छानपैकी सुगंध किती छान दरवळतोय, तुम्ही पण करून पहा. कधी पण आधी रवा टाकायचा, रवा फुगल्यानंतर मग शिरा टाक हे टाकायचं, साखर टाकायचं. अशा प्रकारे केलो तर शिरा खूप छान होईल. हे बघा, आपला प्रसादाचा शिरा झालेला आहे. चला तर मग आपण काढून घेऊया प्लेटात. हे बघा, गरमागरम शिरा. तुम्ही पण ह्या पद्धतीनं करून पहा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला ते आणि सबस्क्राईब पण करा. हे बघा, शिरा आपला तयार आहे. आता अशा पद्धतीनं शिरा करा फ्रेंड्स. नक्की नक्की आठवणीनं माझ्या रेसिपीला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब.